गोपाळपूर गट अभेद्य राखण्याचा निर्धार, बालेकिल्ल्यात डॉन लूकमध्ये उतरले प्रशांत परिचारक, सभेला वेगळीच धार. गोपाळपूर जिल्हा परिषद गट अभेद्य राखण्यासाठी आज गोपाळपूर इथं जिल्हा परिषद उमेदवार दुर्गाताई गोपाळकृष्ण अंकुशराव व पंचायत समितीच्या उमेदवार रंजना अप्पा शिंदे यांच्यात प्रचारासाठी सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक मैदानात उतरले. विशेष म्हणजे भाजपच्या बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या गोपाळपूरमध्ये प्रशांत परिचारक यांचा वेगळ्याच अंदाजात प्रवेश पाहायला मिळाला. पांढरा शर्ट, डोळ्यावर काळा गॉगल आणि आक्रमक देहबोली या डॉन लुकमध्ये त्यांनी भाषण करताच क्षणातच उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. त्यांच्या या शैलीची परिसरात चांगलीच चर्चा रंगली. सभेत बोलताना परिचारक यांनी गोपाळपूरचा विकास कशा प्रकारे झाला पाहिजे याची ठोस मांडणी करत केंद्र व राज्यातील भारतीय जनता पक्षाच्या दूरदृष्टीपूर्ण विकास धोरणावर प्रकाश टाकला. जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील गट व गणांचे सर्व भाजप उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. आमदार अभिजित पाटील व आमदार भगीरथ भालके हे कायमच माझ्या विरोधात उभे राहिले आहेत. मात्र मागील निवडणुकीत मी एकटा असतानाही आठ पैकी सात जागा आम्ही जिंकल्या. यावेळी भाजपची ताकद आणखी वाढली असून जिल्हा परिषद अध्यक्षपद भाजपच्याच ताब्यात येणार याची मी ठाम गॅरंटी देतो. सभेला स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. प्रचार सभेतील उत्साह, परिचारकांची आक्रमक भूमिका आणि त्यांचा हटके अंदाज पाहता गोपाळपूर गटात भाजपची पकड अधिक मजबूत होत असल्याचं चित्र स्पष्ट दिसून आलं आहे.
त्यावेळेस मग बार्शीमध्ये राजाभाऊ.